आज एवढा वारा सुटलाय ना की आमचं हे सायाचं झाड आहे, जास्त मोठा नाही, पण त्याच्या फांद्या सगळ्या मोडल्या बघा. हे बघा, आता हे तर कोयती घेऊन हातात उभे आहेत, काय करतात आहेत माहिती नाही, पण मी तुम्हाला फांद्या मोडलेला दाखवते. ही बघा केवढी मोठी फांदी मोडली बघा. इथे आमचं एक फुल झाड आहे, त्या फुल झाडावरती मोडली ती फांदी. आणि ही दुसरी फांदी इथे हे रामफलीचं झाड आहे, त्याच्यावरती मोडून थांबली आहे बघा. आमची जी लाईटीच्या पोलावरती माडाची झाऊल अशी आली होती, ती यांनी तोडला आणि ती बरं झालं. हो, आता तुम्ही हे कोयती घेऊन उभे आहेत, काय करता ते आता?
काढाव्या लागतील ना फांद्या.
मग आता काढता होय?
बघतो कसं काय जमतात.
हा बघा, सांभाळून करा. चार फांद्या मोडल्यात वाऱ्याने. ही जे रामफलीवरती जे थांबली आहे ना ती फांदी, ती आता हे काढतात आहेत. हे बघा, नाही तर रामफलीचं झाड पण मोडून जाईल ना. बऱ्यापैकी झालंय बघा रामफलचं झाड आमचं. हे बघा काढला नाही. आणि हे सायाच्या झाडाच्या फांद्या पण खूप वजन असतात, दुसरं पण झाड मोडू शकतं. आता हे रामफलचं झाड छोटं आहे, नशिबादी मोडलं नाही, तर हे असं खेचून खेचून काढतील. खेचून काही ती फांदी येत नाही. हे आता खाली उतरले. हे बघा, हे फुल झाडावरती फांदी गेली आहे ना, ती काढतात आहे अगोदर, कारण का ती जास्त सोलली गेली आहे. तुम्हाला दिसत असेल, ही बघा, हा ही बघा आहे ना, ती निघाली लगेच खेचून काढला नाही तशी. ओ तिला हिला सोडून द्या, ती रामफलीवरची फांदी काढली ना तुम्ही, ती राहू दे, ते सुकून पडेल ना तर अंगावर पडेल. तुम्ही राहू दे, आता एक काढली ना यावर. हा जरासं खेचून बघा, येत असेल तर ठीक आहे. आली आली, ओ हो हो, खेचला नाही ती सुद्धा. चला बरं झालं, आता राहून दे तिथेच. तुम्ही आता यावर, पाऊस येतोय. सहा महिने झाले तरी अजून पाऊस काय कमी होत नाही बाबा.